हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळेजण? मस्त आहेत ना? धावपळ नुसता गोंधळ झालाय. या अवताराची पण पूर्ण बेकार हालत झाली. आम्ही ट्रेन पकडली, तिला असली गर्दी होती, उभं राहूनच सरोवरला उतरलोय. चाललोय गणपती घ्यायला. कुठे चाललोय दाखवते तिथे गेल्यावर. रिक्षाला लाईन एवढी होती, अक्षरशः खालून होती. चालत चाललोय. लावला पण पुढे चालतायत, आमची स्पीड वाढवली आम्ही. ते जरा नारळ वगैरे घेतायत काकाकडे. आणि बघा खाती आहे मी तर. आपला आणि मामांच्या मामांचा आणि आपल्या मामाकडचा गणपती यावेळेस इथूनच येणार आहे. मी गणपती तर दाखवणार नाही, पण काकी आता गणपतीला घेऊन बसलेत, तर मी काकी काकी सजवतायत, चप करतायत. काकी कशी? ठीक ठीक. गणपती मी आता तुम्हाला दाखवणार नाही, तो तुम्हाला नंतरच दिसेल.
ते त्यामुळे बिग बारी तुमच्या दुसरं कळेल. मजाच बच्चा काय.
काका कसे? हा, जरा बिझी आहेत का. गणपती सगळे बुक झालेले. काय करते? पण पप्पा पण आहेत, काका इथे भेटले. सोनताई कशी आहे? बिझी? मी पण मस्त. काय करते?
काय नाही, होम डिलिव्हरीचे काढते मी.
This is called struggle. बघा.
दोन्ही कान, दोन्ही कान पण केले.
हम्म हा,
पार्वतीचे केस, हे बघ, पार्वतीच्या केसाला इकडे.
गणपतीला पेंटिंग करायला बसलेत. गणपती चाललाय बघा एक. गणपतीला बोलवत नाहीत काकी, दमल्या बिचाऱ्या. काकी किती वाजता तरी झाली ना आता एक दिवस उद्याचा, मग संपलं ना.
कशा मूर्ती पाहिजे
गणपती बाप्पा,
मोरया. मग दोन गणपती पा मोरया.
गणपती बाप्पा.
सुंदर मूर्ती आहेत दोन्ही पण, खूप आवडल्यात सगळ्यांना आवडते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच आता सगळ्यांची रिॲक्शन. मेहनत घेतली, thank you so much. छान छान मूर्ती दिल्या तुम्ही, ते पण कमी वेळात दिल्यात काकींनी आम्हाला. काकी समजा गणपती आपला गेला भाई आतमध्ये, काकांचा स्ट्रगल चालू आहे. आपला दुसरा गणपती पण येतोय. घेतला आहे गणपती. मी तर पुढे बसले आणि पप्पा कोमल कौशल गणपतीला घेऊन मागे. वाजत आणि आम्ही आता ऐरोलीला पोहोचलोय. मी इथे भीती वाटते एकतर जाऊ. पण आज आहे हरतालिका. कॉलेजवरून तर मला या लोकांनी अर्ध्याने बोलवलं आणि आता आम्ही चाललोय मामाकडे. गाडी बुक केली आहे, पण सेम कालच्यासारखंच आहे. आता बघू कसं होतंय. बाप्पा आपल्या घरी होते, बाप्पा आपल्या घरी पण काढला रात्र. आता बाप्पा येत आहे मामासोबत नारळ पाणी घेऊन. आम्ही अजून टोल नाका पण नाही सोडलं, एवढी ट्रॅफिक आहे, फुल पॅक आहे सगळं. दहा वाजल्यात आणि अजून पण आम्ही गाडीतच आहोत. आणि आता मानकोलीवरून टर्न घ्यायचं पण ते पण पूर्ण जाम आहे, तर टेन्शन आलं जायचं कसं. आणि ह्याचं तर ऑफिसचं चालूच आहे, खूप प्रॉब्लेम, कंटाळा. माझी हालत पण खूप बेकार झाले, समजूनच जात असेल. रुद्राने मस्त झोप काढली आपण निघाले आणि मानकोलीवरून आणि आता भैयाच्या इथून निघाले म्हणून गर्दी नाही आणि हे घरातले नुसते फोन करतात कुठे आहेत, कुठे आहेत. मग काय वाटतंय, कशी फिलिंग आहे पायांची?
उतरल्यावर समजेल.
ते तर समजणार आहे तर म्हणून तो इकडचा फेमस वडापाव आहे, तो घ्यायला मम्मी आम्ही तर नाही उतरू शकत बसून.
मला काही नाही. आता
नारळ पाणी पितो का आमची?
मी नाही पीत, स्ट्रॉ पडला.
हम्म. आम्ही बस स्टॉपवर पोहोचलो, पण इथे पण ट्रॅफिक लागते. म्हणजे आज जिथे जाऊ तिथे ट्रॅफिकच आहे आमच्या नशिबात. मामाची आणि माझी हालत पण बेकार झाली. आणि आम्ही पायांची पूर्ण वाट लागली आणि आपला बाप्पा आलाय. एंट्री मारली आहे अशा या नवीन घरामध्ये. बघा अशी कशी आहे, अचानक बस सगळा पसारा काढलाय.
बरी आहे.
ती कामासाठी आले, सगळ्यांचे गणपतीचे चेहरे असे ग्लो करायला आले. आता मम्मी आम्ही पण बसणार आहोत आणि मी चाललोय मंदिरामध्ये. काय कुठे मंदिर आहे? मी पण फर्स्ट टाइम झाले. जर गणपती फोन आलाय, दाखवते मी तुम्हाला. मोठा माणूस आलाय. आवाज बिवाज बसलाय का?
नाही नाही.
हो, दीदी पण बसले. दीदीने आणि मॅचिंग घातलंय, येडी आहे म्हणून ती हसते. पण काहीतरी काम करून आली आहे. काम चालूच आहेत सगळ्यांची. आणि चालू दक्ष आमच्या मागे लागला, पण आम्ही त्याला आणला नाही. काव्य आणि मी निघालो. काव्य डबल झाले, दीदी सोबत पण आले. झालं आहे दर्शन, खूप छान वाटलं मंदिरात येऊन. मला म्हणतो तू काही काम नाही करत. काव्या काय आहे जेवायला? शूट काय केलं नाही कारण का मला नुसती झोपच येते.
छान साडी देवीच आहे.
ते क्लीनअप केलं एकदा आणि ह्यांचा गोंधळ गडबड चालू आहे आणि मखर पण पूर्ण रेडी आहे, पण दिसेल तो उद्या तुम्हाला.
हा देवीचा लुक आहे, ती साडी भारी वाटते.
तर बसले बा फुल जोरात, कारण का दीदीला खूपच भूक लागले.
अरे मी पतलावली आणली त्याच्यात आहे बाबू.
दीदी नारियल पाणी. तिचा चेहरा असा ग्लो आहे जसं काय तिने एक दोन महिने जरा काहीच खाल्लं नाही. काढते पण दक्षितची नजर नारळ पाणीवर आहे, नुसता नारळ पाणी.
पल पलाला मी पिणार मग तुला देणार. हा ओके, सोलूच्या पिते हा मी सोलूच्या.
आपण पिऊ नारळ पाणी, पोरांना वेगळं देऊन झालं. आपला आजचा दिवस काकाकडून ते इथपर्यंत कसं आला ते पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसलं. उद्या पती बसणार आहे आणि मग त्याची गडबड गोंधळ असणार आहे. डेकोरेशन पण तयार आहे, ते उद्या दिसेलच तुम्हाला. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया.